नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव गंगाखेड या ठिकाणी काळ्या तुरीला 8100 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल या ठिकाणी जी काही आपली पांढरी तूर आहे आणि लाल तूर आहे हिचे दर 6000 ते 7000च्या घरात आहे. गंगाखेडमध्ये आज काळी तुरीची आवक कमी असल्यामुळे महाराष्ट्रात काळ्या तुरीला चांगली मागणी आहे आणि बाजारभावसुद्धा या ठिकाणी 8000 8100च्या घरात आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजची तूर परिस्थिती. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून बघितलं तर पावसाचं वातावरण आहे. या पावसाच्या वातावरणामध्ये तुरीचे मार्केट थोडेसे थंडावलेले आपल्याला दिसत आहे. सरासरी दर 60, 65, 66 रुपये मलकापूर असेल, अमरावती असेल, लातूर असेल, हिंगणघाट असेल, अकोला असेल, वाशिम असेल या सर्व ठिकाणी आहे. चला तर जाणून घेऊया latest updated rate. Akola market 510 quintal अवकाले 5900 ते 6480 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर 59 ते 64.8 रुपये प्रति किलोप्रमाणे अकोला तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट आजचा तूर बाजारभाव. जालना मार्केट 333 क्विंटल अवकाले 6000 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना या ठिकाणी सरासरी दर 60 ते 65 रुपये जालना या ठिकाणी आजचा तुरीचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. अमरावती मार्केट 2401 क्विंटल अवकाली 5800 ते 6450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केटमध्ये सरासरी दर 58 ते 64.5 रुपये अमरावती या ठिकाणचा तूर बाजारभाव. मंगरुळपीर मार्केट 600 क्विंटल अवकाली 5800 ते 6200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मंगरुळपीर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तसेच इतर महत्त्वाचे लेटेस्ट अपडेटमध्ये जे काय तुरीचे बाजारभाव आहे, मलकापूर मार्केट 2750 रुपये 5800 ते 6450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर तूर मार्केट या ठिकाणी आवक थोड्या प्रमाणात वाढल्याचं आपल्याला दिसत आहे. लातूरमध्ये 1199 क्विंटल अवकाले 5900 ते 6575 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर तूर मार्केटमध्ये सर्वात जास्त बाजारभाव आज 6800 रुपये सरासरी दर मिळाला आहे. तसेच अहिल्यानगरमध्ये 6300, दोंडाईचा 4600, रिसोड 6150, मानोरा 6200, देवणी 6500, सोलापूर 5500, लातूर 6600, अमरावती 6400, यवतमाळ 6300, चाकूर 6200, सावनेर 6300, मलकापूर 6500 रुपये, पाचोरा 6400 रुपये, अमळनेर 5200 रुपये, शिरपूर 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच महत्त्वाच्या ठिकाणी मंठा 5900, कंधार 6300, मंगळूरबीर 6200, बाबुळगाव 6200 अशा पद्धतीने महाराष्ट्रातील आजचा तूर बाजारभाव आहे. शिरूरमध्ये 6000 रुपये, जालना 6500, सिंधू सेलू 6300 रुपये, त्याचबरोबर जालना 6500 रुपये, माजलगाव 6300 रुपये, शेवगाव 6300 आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट या पद्धतीने आहे.